प्रीतिकथामध्ये आपले स्वागत आहे. मी माझ्या वडिलांकडे अक्षरशः भीक मागितली, पण तरीही त्यांनी जबरदस्ती माझं लग्न माझ्या भावासोबत लावलं. न्यूयॉर्कचे मानसशास्त्रज्ञ जॉन नॉर्थमन म्हणतात की कुटुंबाशी जोडले जाण्याची कल्पनाच खूप भारी व मजबूत बनवणारी आहे. आपले कुटुंब केवळ आनंदातच सोबत राहत नाही तर कठीण काळातही आपली शक्ती बनते. मात्र या 20 वर्षीय मुलीचा यावर अजिबात विश्वास नाहीये. ती म्हणते की जेव्हा एखादे कुटुंब परिपक्व होऊ लागते तेव्हा कधी कधी तुम्हाला वाईट वागणूक देऊन सहन करावी लागते. कधी कधी तुम्हाला वाईट वागणूक देखील सहन करावी लागते. मी एका पुराणमतवादी पार्श्वभूमी असणाऱ्या कुटुंबातील 20 वर्षाची मुलगी आहे. कुटुंबातील माझी वागणूक नेहमीच शांत असायची, कारण अनेक निर्बंधांनंतर मला शिकण्याची मुभा मिळाली होती. मात्र माझ्यावर मुलांना न भेटणे, संध्याकाळी 6च्या आधी घरी येणे अशी सामान्य बंधने लादली गेली होती. असे अजिबात नाही की मला इतर मुलींप्रमाणे आयुष्याचा आनंद घ्यायचा नव्हता, पण मी कधीही माझ्या कुटुंबाच्या विरोधात जाण्याचा विचारही करू शकत नाही. हे देखील एक कारण आहे की मी अनेकदा छोट्या छोट्या गोष्टीत आनंदी असायचे. म्हणून जेव्हा मी 18 वर्षाचे झाले तेव्हा माझ्या चुलत भावाचे लग्न माझ्या चुलत बहिणीसोबत पक्के झाले. खूप दिवसांनी घरात लग्न होतं, त्यामुळे आजूबाजूचं वातावरण पूर्णपणे बदलून गेलं होतं. आम्ही सर्वजण फक्त नववधूसाठीच आनंदी होतो असं नाही, तर एकाच वेळी फॅमिली गॅदरिंगपासून स्वयंपाक आणि खरेदीपर्यंत अनेक गोष्टी आम्ही एकत्र अनुभवत होतो. होय, मी माझ्या चुलत भावाशी जास्त फ्रेंडली नव्हते ही वेगळी गोष्ट होती, कारण ते शहरात काम करत होते आणि आम्ही सर्व एक छोट्या ठिकाणी राहत होतो. अशा परिस्थितीत लग्नापूर्वीचे विधी पूर्ण करण्यासाठी एक तारीख निश्चित करण्यात आली. एकाच छताखाली माझ्या चुलत भावाला भेटण्याची ही माझी पहिलीच वेळ होती. या खास दिवसासाठी मी एक सुंदर ड्रेस देखील घेतला होता, ज्यासोबत मिळतेजुळते सुंदर कानातलेही खरेदी केले होते. हे सांगण्याची गरज नाही की आम्ही सर्व खूप आनंदी होतो. विशेषतः मी खूप जास्त खुश होते, कारण मी नुकतीच माझी परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाली होती. बघता बघता लग्नाचा दिवसही जवळ आला. फक्त क्षणाभराचाच टिकला आनंद. आमच्या कुटुंबात लग्नाच्या आधी कोणतीही वधू-वर भेटत नाहीत हे अगदी सामान्य आहे. याचे कारण असे की आमच्या घरातील स्त्रियांकडून नेहमीच अत्यंत लाजाळू असण्याची आणि जास्त सामाजिक नसण्याची अपेक्षा केली जायची. अशा परिस्थितीत आमच्यापैकी कोणीही नवरीला भेटले नव्हते. आम्ही सर्वजण चुलत भावासोबत बसलो होतो. यावेळी तो खूप घाबरलेला दिसत होता. लग्नाची वेळ जवळ आली आणि पाहुणेही येऊन गेले. त्या दरम्यान मीही चांगले कपडे घालून तयार झाले. मला असं सुंदर तयार झालेलं पाहताच आई म्हणाली की एके दिवशी कोणीतरी चांगला मुलगा तुलाही सोबत घेऊन जाईल. पण मी तिचं बोलणं असं बोलून टाळलं की मला अजून खूप लांबचा पल्ला गाठायचा आहे आणि हे ऐकून आई मंदपणे हसली. क्षणार्धात सारं काही पलटलं. जेव्हा नवरीला बाहेर बोलावण्याचा क्षण आला तेव्हा माझी काकू धावत खोलीबाहेर आली आणि तिने माझ्या आईचा हात धरला आणि तिला आपल्यासोबत आत खेचले. मी हे सगळं शांतपणे पाहत होते, पण मी त्याचा फारसा विचार केला नाही.
संध्याकाळचा.
आनंद लुटण्यात मी खूप व्यस्त होते, म्हणून जास्त काही लक्ष दिलं नाही. साधारण अर्ध्या तासानंतर आई-बाबांनी मला लवकरात लवकर त्यांच्या खोलीत यायला सांगितले.
त्यांनी मला सांगितले की नवरी कुठेच दिसत नाहीये. मला आश्चर्य वाटलं. यावर मी लगेच विचारले, आता काय? ज्यावर त्यांनी मला हळुवारपणे सांगितले की मला आता माझ्या चुलत भावाशी लग्न करावे लागेल. आई-वडिलांचा हा निर्णय ऐकून जणू काही माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी ढसाढसा रडायला लागले. कारण मला माहीत होते की माझ्या पालकांनी एकदा निर्णय घेतला की ते कधीही मागे हटणार नाहीत. मला अजून खूप शिकायचं होतं. मला कॉलेजला जायचं होतं. मला स्वतःसाठी काहीतरी करायचं होतं. त्यामुळे मी कोणत्याही परिस्थितीत मानसिकरित्या लग्नासाठी तयार नव्हते. मी माझ्या वडिलांकडे भीक मागितली. हे सर्व ऐकून माझ्या डोळ्यातील पाणी थांबेनासे झाले. यावेळी माझी आईही खूप रडली. तिने माझा चेहरा हलकासा मेकअप करून सजवला आणि ओढणीने झाकला. मात्र या दरम्यान तिथे उपस्थित असलेली माझी मावशी आणि काका काहीच बोलले नाहीत. कारण दोघांनाही खूप हायसे वाटत होते. कारण त्यांची सून लग्नातून पळून गेल्यामुळे त्यांच्या कुटुंबाच्या प्रतिष्ठेला तडा जाणार होता. पण आता यापासून त्यांना सुटका मिळणार होती. मला स्वतःसाठी लढायचे होते. मी माझे डोके माझ्या वडिलांच्या पायावर ठेवले. मी त्यांच्याकडे माझं लग्न नका लावून देऊ अशी विनवणी केली. पण ते माझ्याशी एक शब्दही बोलले नाहीत, ना माझ्या विनवणीकडे लक्ष दिलं. माझ्या भावानेही नकार दिला नाही. या प्रकरणात आता फक्त माझा चुलत भाऊच काहीतरी करू शकतो हे मला माहीत होतं. त्याची इच्छा असेल तर तो मला या लग्नाला नकार देऊन वाचवू शकतो. पण त्याच्यावरसुद्धा कौटुंबिक दबाव होता. त्यानेही पवित्र शब्द उच्चारून आमच्या लग्नावर कायमचा शिक्कामोर्तब केला. संपूर्ण वेळ माझे डोळे अश्रूंनी डबडबले होते. लग्नानंतर मी माझ्या पतीकडे पाहिले तेव्हा त्याच्याही चेहऱ्यावर तीच निराशा आणि अविश्वास होता. कुटुंबाची प्रतिष्ठा वाचवण्यासाठी आम्हा दोघांची फसवणूक, दिशाभूल करण्यात आली होती. तो माझ्यापेक्षा वयाने खूप मोठा आहे. आमच्या दोघांमध्ये किमान 8 ते 9 वर्षाचे अंतर आहे. पुढे हे घडलं. माझं लग्न होऊन एक महिना झाला आहे. आता मी त्याच्यासोबत शहरात राहते. मी माझा अभ्यास सोडला आहे. मी दिवसभर घरीच असते. माझी काही पुस्तके मी सोबत आणली होती. हाच माझ्याकडे भविष्य पुन्हा नव्याने घडवण्यासाठी एकमेव दिलासा होता. पण आता मला त्या पुस्तकांकडे बघायची इच्छाही होत नाही. नशिबाने मला एका अविश्वसनीय वळणावर आणले आहे. मी सर्व काही गमावले आहे. आता माझी कोणतीही स्वप्ने नाहीत. जी होती ती सर्व धुळीस मिळाली आहेत. मंडळी, तुमच्याकडे या मुलीसाठी काही सल्ला किंवा उपाय असेल तर नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.